मराठी मनाला गद्दारी कधीच आवडली नाही. मला आजही आठवतं की जेव्हा छगन भुजबळांनी गद्दारी केली आणि शिवसेनेचे काय छत्तीस का काहीतरी आमदार घेऊन ते काँग्रेसबरोबर गेले, त्याच्यानंतर झालेल्या निवडणुकीत एकही आमदार निवडून आला नाही, इन्क्लुडिंग छगन भुजबळ. म्हणजे लोकांचा गद्दारी विरुद्धचा विद्रोह हा खूप मोठा असतो आणि तळागाळात तर तो खूप जास्त आहे. आणि जर एवढी राष्ट्रीय पार्टी आहे भाजप, तर त्यांना इतरांचे फोडावे का लागतात हेच समजत नाही. लोकसभेला तर त्यांचे उमेद अर्धे उमेदवार हे काँग्रेसचेच आहेत, काही शिवसेनेचे आहेत. तुम्हाला तुमचे स्वतःचे उमेदवार सापडू नयेत. विधानसभेमध्ये आज गपचूप काय काय चर्चा चालू असतात, त्यांचे आमदार सरळ म्हणतात एवढे बाहेर नाही येतात की आम्हाला परत एकदा सतरंजी आणि पोस्टर लावायचीच कामं मिळणार आहेत. म्हणजे एका प्रकारे पक्षनिष्ठेला संपवण्याचं काम भाजपने केलंय. निष्ठा संपत नसते, निष्ठेची ताकद फार मोठी असते. एकदा का तुम्ही लोकांच्या मनातनं गद्दारीसाठी उतरलात तर आयुष्यात परत कधीच लोक तुम्हाला स्थान देत नाहीत. महाराष्ट्रामध्ये अनेक गद्दार पैदा झाले, ज्याचं सर्वात नाव जास्त चर चर्चिले जाते तो म्हणजे नाही, शिवाजी महाराजांबद्दल गद्दारी केलेलं कोण? कसं नाही, खंडोजी खोपडे आणि सूर्याजी पिसाळची औलाद. आपण महाराष्ट्रामध्ये खंडोजी खोपडे वगैरे असे खूप निघाले, पण आपण महाराष्ट्राला उदाहरण देताना मी मी सूर्याजी पिसाळची औलाद म्हणून उदाहरण देतो. आणि ही सूर्याजी पिसाळची औलाद जिथे जिथे जाते तिथे त्यांना लोक काळे झेंडे तरी दाखवत आहेत, त्यांच्या सभेला जायचं तरी नाकारतायत. त्यांची सभा सुरू झाली की मुख्य प्रवक्ता वक्ता जो असतो तो बोलायला उठला की ती मैदान तरी सोडून जात आहेत. कुठेही म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. मला हसू या गोष्टीचं येतं की आमच्याकडे दादा हे तिकीट फायनल करून यादी बाहेर काढायचे, म्हणजे तेच तिकीट फायनल करायचे, ते बसायचे, साहेब बसायचे, जयंत पाटील असतील तर जयंत पाटील बसायचे, चार पाच जण बसायचे, पटापट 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 नावं टाकायचे आणि यादी बाहेर.
अठरा गावचा रा प्रधान होण्यापेक्षा एका गावचा राजा झालेला परवडतं. आज काय झालं ते कुठलं तिकीट देणार हेच कळत नाही त्यांना. घाम फुटलाय आणि त्यामुळे आमदारांमध्ये अस्वस्थता आहे की जर लोकसभेला आपली ही अवस्था आहे तर विधानसभेला आपली काय अवस्था असेल. शेवटी प्रत्येक आमदार हा विधानसभेच्या हिशोबानेच त्याने पक्षांतर केलंय. विकास हे फक्त नाव होतं. म्हणजे अशोक चव्हाणांनी हे विधान करणं की मी विकासासाठी म्हणून पक्ष सोडतोय, तर ज्या घरामध्ये साठ वर्ष सत्ता होती, साठ वर्ष त्यांनी नांदेडचा विकास केला नाही असं त्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगणं म्हणजे थोर स्वातंत्र्य सैनिक, मराठवाड्याचे भूमिपुत्र, मराठवाडा संग्रामाचे सेनानी श्री शंकरराव चव्हाण. महाराष्ट्राला कोणी इतरांनी सांगूच नाही. अजित पवार चार वेळा उपमुख्यमंत्री, एकोणीस जवळजवळ एकोणीस वीस वर्ष मंत्री, तरी म्हणतात मी माझ्या गावाचा विकासच करू शकलो नाही. पण तुम्ही करत काय होतात? छगन भुजबळ, मी गावचा विकासच करू शकलो. हसन मुश्रीफ, मी गावचा विकासच करू शकलो नाही. तुम्हाला वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष sharad pawar साहेबांनी मंत्री केलं आणि तुम्ही म्हणता गावचा विकासच करू शकलो नाही. मग नेमकं केलं काय हे तरी महाराष्ट्राला सांगा. पंचवीस वर्ष.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.